अनेकांची नावं आहेत आणि 2-3 जणांची नावं वगळली गेली.
नाही, बरोबर आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, हे पराभवाच्या भीतीने पछाडलेले लोक आहेत. मोदी सरकार जे आहे ते पराभवाच्या भीतीने पछाडलेलं आहे. लोकांना करू द्या ना मतदान. तुम्ही आज मला स्वतःला दिवसाला 10 हे आलेत, मतदान करा मतदान म्हण, म्हणजे आणखीन काय त्यांना बोटं दाखवत बसू त्यांना. म्हणजे एवढं करून सुद्धा लोक उत्साहाने उतरलेत, रांगाच्या रांगा लावलेल्या आहेत, पण ते निरुत्साही म्हणजे त्रास होतोय, ऊन आहे. आता तो ऊन उतरलं म्हणून मी यावेळेला ही प्रेस कॉन्फरन्स घेतोय. ऊन उतरलेलं आहे. सकाळी जे कंटाळून गेलेले असतील त्यांनी परत जाऊन मतदान केंद्रामध्ये उभं राहावं. शेवटचा मतदार मतदान करत नाही तोपर्यंत निवडणूक मतदानाची थांबवू शकत नाही. पहाटे 5 वाजले तरी चालतील. या निवडणूक आयुक्तांच्या प्रतिनिधींना ज्यांनी त्यांचे आदेश पाळतायत त्यांना पहाटे 6 वाजले 7 वाजले तरी घरी सोडू नका. तुमचा मतदानाचा अधिकार बजवा.
उद्धवजी, नावं वगळली गेली आहेत.
सर, एक प्रकार असा पाहायला मिळत, एक प्रकार असा पाहायला मिळत आहे की
उद्धवजी,
एक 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 एक
अनेक
एकच याला संबंधित विषय आहे, जी नावं वगळली गेली आहे, तुम्हाला काही राजकीय कटाचा संशय येतो आहे का?
बरं, एक मिनिट. हा, नाही, याच्याबद्दल नावं वगळली जाणं हा त्यांचा आवडता खेळ आहे. काही काही ठिकाणी बोगस पण घुसवले असं कळलंय, पण त्याच्यावरती मी आत्ता काही बोलणं योग्य नाही. तूर्त जो विलंब लावला जातोय, आतमध्ये गेल्यानंतर तुमचं नाव काय, तुमच्या भावाचं नाव काय, अरे दिले ना निवडणूक आयडी, ते दिलेलं आहे, मग फोन आत नेऊ नका. मग तुम्ही मतदान करा जेव्हा सांगता तेव्हा तुम्ही सांगायला पाहिजे ना की काय काय घेऊन यायला पाहिजे, मोबाईल आणू नका, अमुक करू नका. फक्त बसल्या जागी तुम्ही बाजीरावपणा कशाला करताय?
साहेब, फक्त एक याच्यामध्ये की फोन आणू नये हे काल कलेक्टरांनी सांगितलं होतं, स्पेसिफिक त्याचं नोटिफिकेशन प्रेस रिलीज आला होता.
हा, बरं ठीक आहे, फोन आणूनही जरी सांगितलं असेल तरी आत गेल्यावरती जो विलंब लागतोय तो विलंब हा त्याला क्षमा नाही करता येणार.
उद्धव साहेब,
आणि मला तर आता स्पष्ट असं दिसतंय की हा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून खेळला जात असलेला अत्यंत नीच घाणेरडा खेळ आहे. निवडणूक आयोग ही भाजपची चाकरी करते की काय असं म्हणायला याच्यात जरूर व्हावे.
सर, याला जोडून सर, याला जोडून प्रश्न होता.
साहेब, आपण दोन वाजेपर्यंतची जर टक्केवारी बघितली तर तुमचा मतदार, तुमची ताकद ज्या ठिकाणी आहे तिथे टक्केवारी कमी दिसते, कारण मलबार हिल आपण परिसर बघितला तिथे जास्त आहे, वरळीमध्ये कमी आहे.
होय, पण आज मग तिकडे काय करायचं मग? कारण आता तुम्ही मलबार हिल हा जो उल्लेख केला, अशा अनेक वस्त्या मी दाखवू शकतो की तिकडे मतदान व्यवस्थित चालले आणि जिथे आमचा टक्का आहे, मी तर उघड सांगतो की जिकडे शिवसेनेला मतं पडतायत तिथे हा विलंब लावला जातोय. त्याच्यामुळे मी परत सांगतो की अशी मतदान केंद्र आणि त्याच्यामध्ये असलेल्या निवडणूक आयुक्तांचे अधिकाऱ्यांचे जे प्रतिनिधी बसलेत त्यांची नावं आणा. उद्या ती बूथ आणि त्यांची नावं मी प्रेसमध्ये जाहीर करेन आणि त्याचबरोबरीने त्यांच्याबद्दल जिथे तक्रार करायची अगदी कोर्टात सुद्धा आपण जाऊ.
उद्धव साहेब, दुपारी आदित बांदेकरांनी सुद्धा पवईच्या इथल्या काही ईव्हीएमच्या संदर्भात मुद्दे उपस्थित केले.
नाही, पण फेरमतदानाचा
वर्सोवात देखील काही घटना घडल्या आणि त्यानंतर तुमच्या गाठीभेटी सुरू झाल्या, म्हणजे शाखांमध्ये आज लोअर परळीला गेलात, काही वेगवेगळ्या भागांमध्ये. महायुतीच्या नेत्यांचं आता स्पष्ट मत आहे की उद्धवजींनाच जमीन पायखालचे सरकतायत, वाळू सरकते, सोशल मीडियावर.
ते सोडा, ते जाऊ दे, तो फालतूपणा आता बस झाला त्यांचा, ते घरी जायची वेळ झाली.
उद्धवजी, फेरमतदान अशी काही मागणी आहे तुमची?
आजच्या मतदानावर बोलू.
फेरमतदान.
आपण म्हणतोय digital India, make in India वगैरे सारखे खूप मोठ्या.
ते जाऊ द्या. आत्ता माझा हाच मुद्दा आहे की जो विलंब लावला जातोय, चाहे तो मैं हिंदी में भी बात करता हूं, सुबह से मैं देखते आ रहा हूं कि कई जगह पर मतदाता भारी संख्या से वोट देने के लिए उतरे हुए हैं, लेकिन असुविधा के कारण उनको वापस जाना पड़ रहा है. साथ ही साथ उनको अंदर देर लगाई जा रही है.